दोन हजार चोवीस मध्ये नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है या घोषणांना उधाण आलं होतं आणि याच घोषणांवर विरोधी पक्षाकडून कडाडून टीका झाली होती. इतकंच नव्हे तर हे फुटीरतेचं राजकारण आहे अशी खिल्लीही उडवण्यात आली होती. हा सगळा डाव हिंदू मतांचा संग्रह करण्यासाठी केलेला खटाटोप होता अशी मतं मांडली गेली. पण या नाऱ्यांमागील भीषण सत्य आता समोर येऊ लागलंय. काय आहे ते सत्य आणि काय आहे तो धोका सविस्तर सांगणार आहे आजच्या व्हिडिओमधून. याचं नाव आहे भारताचे तीन तुकडे करण्याचा प्लॅन. नमस्कार, मी योगीराज सुधीरभाई आणि तुम्ही बघताय jabari khabari.
one thousand Bangladeshi nationals gathered at the Bengal border.
five hundred Bangladeshis gathered on the other side.
भारतामध्ये निवडणुकांची धुमश्चक्री सुरू असताना बांगलादेशमध्ये विद्यार्थ्यांच्या बंडाला सुरुवात झाली. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांना त्यांच्याच देशातून पळून जावं लागलं.
We had to live as refugees abroad for years.
ही झाली ऑगस्ट महिन्यातली घटना. त्यानंतर बांगलादेशी सैन्याचे जनरल वकारुज्जमान समोर आले आणि त्यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केलं. गंमत म्हणजे तख्तपालट करणारे हे जनरल शेख हसीना यांचे सख्खे चुलत जिजा किंवा भावजी आहेत. तुम्ही म्हणाल की सत्ता मिळवण्यासाठी आपल्या नातेवाईकांना धोका देणं यात काय नवीन आहे, तर तेही सांगतो. मोहम्मद युनिस यांच्या नेतृत्वामध्ये एक आंतरिक सरकार स्थापन झाल्यानंतर बांगलादेशमधील हिंदूंविरोधात आंदोलनं सुरू झाली. त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांची एक मोठी मालिका सुरू झाली. भारत यावर आपला स्टँड घेत असतानाच एक खळबळजनक बातमी येते. नोव्हेंबरमध्ये पाकिस्तानी आर्मीचा joint chief of army staff general Sahir Shamshad Mirza बांगलादेशच्या अंतरिम सरकारला एक पत्र पाठवतो आणि पाकिस्तान बांगलादेशी आर्मीला ट्रेनिंग देण्यासाठी उत्सुक असल्याचं लिहितो. एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत बांगलादेश हा पाकिस्तानचाच भाग होता आणि पूर्व पाकिस्तान म्हणून ओळखला जायचा. शेख मुजीबुर रहमान जे एकोणीसशे सत्तर मध्ये निवडणूक जिंकून पंतप्रधान होणार होते, त्यांना पश्चिमी पाकिस्तानच्या सरकारने आणि सैन्याने जेलमध्ये डांबलं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये याच पाकिस्तानी आर्मीचे प्रमुख जनरल याया खान यांच्या सांगण्यावरून पाकिस्तानी आर्मीने बांगलादेशमध्ये अंधाधुंद अत्याचार केला होता. याया खान म्हणायचा, मैं इन काले बंगालियों की पूरी नस्ल बदल कर रख दूंगा. आणि यांच्याच आदेशावरून पाकिस्तान आर्मीने तीस लाख बंगाली नागरिकांचा जीव घेतला. इतकंच नाही तर आपल्याच देशातील चार लाख महिलांचा बलात्कार या सैन्याने केला. यावेळी भारत बंगाली मुस्लिमांच्या मदतीला धावून आला आणि त्यातूनच स्वतंत्र बांगलादेशची निर्मिती झाली.
आणि आता डिसेंबर दोन हजार चोवीस मधली बातमी अशी आहे की बांगलादेशच्या अंतरिम सरकारने सगळ्या इतिहासाला केराच्या टोपलीत टाकून आपल्यावरच अत्याचार करणाऱ्या पाकिस्तान आर्मीशी पुन्हा हात मिळवणी केली आहे. आणि आज जनरल साहिर शमशाद मिर्झा यांच्या नेतृत्वात त्रेपन्न वर्षांनी पुन्हा पाकिस्तानी सेना बांगलादेशात पाय ठेवते. ही घटना जितकी आश्चर्यकारक वाटते त्याहून कितीतरी पटीने धोकादायक आहे. का? तर या कोलॅबरेशन मागील हेतू उघड आहे. बांगलादेशच्या वरच भारताचा सिलिगुडी रिजन येतो. हा एक चिंचोळा भाग आहे जो भारताच्या भूमीला भारताच्या पूर्वोत्तर राज्यांशी म्हणजे सेव्हन सिस्टर्सशी जोडतो. या सिलिगुडी रिजनला चिकन नेक म्हणूनही ओळखलं जातं. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून पाकिस्तान सोबत सुरू होणारं ट्रेनिंग हे या भूभागाच्या अतिशय जवळ प्लॅन करण्यात आलंय. यातच पाकिस्तानने चीनकडून चाळीस नवीन टेक्नॉलॉजी असलेली J thirty five fighter plane तर बांगलादेशने सोळा जे टेन सीई विमानं विकत घेण्याचं नक्की केलंय. या सगळ्याचा हेतू सिलिगुडी रिजनवर कब्जा मिळवून पूर्वोत्तर भारताला मुख्य भूमीपासून विलग करणं आहे. भारताच्या पूर्वोत्तर भागामध्ये चीनकडून पैसे आणि हत्यार मिळवून अस्थिरता पसरवणारे अनेक लहान मोठे मिलिशिया ग्रुप आहेतच. त्याच सोबत भारताच्या पंजाब प्रांतात ड्रग्ज, हत्यार आणि पैसे यांच्या तस्करीमधून उभी पाकिस्तानी खुफिया एजन्सी I S I यांच्या जीवावर उभी राहिलेली खालिस्तानी चळवळ गेली कित्येक दशकं सुरूच आहे. या चळवळींना कॅनडा, अमेरिका या राष्ट्रांचं समर्थन सुद्धा आहे. थोडक्यात जागतिक पातळीवर भारताच्या वाढत्या दबदब्याला रोखण्यासाठी सर्व शक्तीनिशी प्रयत्न सुरू आहेत. बरं, हे फक्त भारताच्या भूमीबाहेर घडतंय का? तर अजिबात नाही. बांगलादेशी युद्धापासून आजपर्यंत भारतात शरणार्थी म्हणून आणि घुसखोरी करून आलेले खूप मोठ्या प्रमाणातले बांगलादेशी लोकांचे लोंढे आहेत. आणि त्यातच भर म्हणजे म्यानमारमधून हाकलल्या गेलेल्या रोहिंग्या मुस्लिमांची संख्या देखील कैक लाखोंच्या घरात आहे. या सगळ्या अनधिकृत परदेशी घुसखोरांना हाताशी घेऊन भारत सरकार विरोधात कारवाया करण्यासाठी I S I आणि चीन खूप पैसे ओतत आहे. आणि म्हणूनच वरवर सांप्रदायिक वाटणाऱ्या एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे या घोषणांमागील कटू सत्य डोळे उघडून बघण्याची गरज आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका. आमचे व्हिडिओज तुम्ही एफ बी आणि इन्स्टावरही बघू शकता, त्यासाठी फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.